व्याख्यान नंबर 7, संवेदनशील गटातील क्षयरोग. नमस्कार. क्षयरोग जनजागृती मालिका च्या सातव्या व्याख्यानात आपले स्वागत आहे. आज आपण संवेदनशील गटांमध्ये होणारा क्षयरोग याबद्दल बोलणार आहोत. जे लोक त्यांच्या आरोग्य स्थितीमुळे किंवा सामाजिक परिस्थितीमुळे अधिक धोक्यात असतात. चला तर आपण जाणून घेऊया. त्याचा पहिला मुख्य भाग 1, संवेदनशील गटावर लक्ष का आवश्यक? काही लोकांना क्षयरोग होण्याचा धोका जास्त असतो आणि त्यांच्यावर परिणामही अधिक गंभीर असतो. कारणे: कमी प्रतिकार शक्ती, कुपोषण, गर्दी, आधीपासून असलेल्या आजारामुळे. क्षयरोग नियंत्रणासाठी या गटाचे संरक्षण अत्यावश्यक आहे. प्रमुख संवेदनशील गट. पहिला म्हणजे HIV AIDS चे रुग्ण. रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे TB हा HIV रुग्णांमध्ये मृत्यूचं प्रमुख कारण ठरतो. दोघांचं एकत्र निदान व उपचार गरजेचे आहे. बी. मुलं आणि वृद्ध. 5 वर्षाखालील मुले आणि वृद्ध यांची रोगप्रतिकार क्षमता कमी असते. मुलांमध्ये TBचं लक्षण स्पष्ट दिसत नाही किंवा जाणवत नाही, त्यामुळे जागरूकता आवश्यक. BCG लस लहान मुलांना गंभीर TB पासून वाचवते. मधुमेह व कुपोषित लोक. मधुमेहामुळे TB होण्याचा धोका 3 पट वाढतो.
कुपोषणामुळे रोग लवकर बरा होत नाही आणि गुंतागुंत वाढते. धूम्रपान करणारे आणि मद्यपान करणारे. धूम्रपान फुफ्फुसाची प्रतिकारशक्ती कमी करते. मद्यपान लिव्हरवर परिणाम करते आणि रोग प्रतिकारशक्ती घसरते. झोपडपट्टीवासी, कैदी, स्थलांतरित मजूर, गर्दी असलेले ठिकाण, कमी वायुवीजन म्हणजे व्हेंटिलेशन आणि आरोग्य सेवेचा अभाव यामुळे TBचा धोका वाढतो. या ठिकाणी लवकर तपासणी व जनजागृती आवश्यक आहे. संवेदनशील गटांचे संरक्षण कसे करावे? उच्च धोक्याच्या गटांची नियमित तपासणी, पोषण पूरक उपाय व समुपदेशन, उपचार पूर्ण झाले याची खात्री आणि फॉलोअप म्हणजे मॉनिटरिंग, झोपडपट्ट्या व संस्थांमध्ये जनजागृती, HIV, मधुमेह व मातृत्व आरोग्य योजनेसोबत TB प्रतिबंध जोडणे. व शेवटी जर मित्रांनो, क्षयरोग सर्वांना होऊ शकतो, पण काही गट जास्त धोक्यात असतात. या संवेदनशील गटांना वेळेवर ओळखून मदत केली तर क्षयरोग नियंत्रण शक्य आहे. पुढील व्याख्यानात आपण क्षयरोगाविषयी पसरलेली गैरसमज विषयी बोलणार आहोत. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऐच्छिक समारोप वा संवेदनशीलाचे संरक्षण म्हणजे समाजाचे संरक्षण. Protecting vulnerable population is protecting the community. धन्यवाद.